राज्य सरकारमध्ये असलेले मंत्री Dhananjay Munde यांच्यावर सातत्याने आरोप होत असून त्यांच्या राजीनाम्याची चर्चा आणि मागणी होते. तसेच Manikarao Kokate यांना देखील न्यायालयाने 2 वर्षाची शिक्षा सुनावली आहे. दरम्यान त्यांच्यातील मंत्र्यावर बोलताना Anna Hajareंनी नाव न घेता कोकाटे आणि मुंडेंवर टीका केली. मंत्र्यांवर आरोप झाल्यास ही जबाबदारी म्हणून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, त्यांनी स्वतःचीच इमेज वाढते असं Anna Hajare म्हणाले.
पण मंत्रिमंडळात सामील झाला ना, जे जे लोक मंत्रिमंडळात सामील होतात त्यांनी आपल्या जीवनाचा आदर्श ठेवला पाहिजे. तो आदर्श ठेवताना आपले आचार शुद्ध ठेवले पाहिजे, विचार शुद्ध ठेवले पाहिजे, जीवन निष्कलंक ठेवलं पाहिजे, जीवनात त्याग ठेवला पाहिजे, अपमान घ्यायची शक्ती पाहिजे. हे जनतेसमोर आदर्श जर ठेवला तर जनता त्यांचे अनुकरण करतील. तुम्हीच वाट सोडून जर चालला तर जनता कुठे जाणार आहे, देश कुठे जाणार आहे, याचा विचार करणं गरजेचं आहे. मंत्रिमंडळात राहून ज्यावेळेला आरोप होतात, एक क्षण सुद्धा पदावर राहणं दोष आहे. लगेच राजीनामा देऊन मोकळं झालं पाहिजे. चुकलं, चूक झाली ना, लोक पाहतात ना, आता मला सत्तेवर राहण्याची काय गरज नाही, मी राहू शकत नाही, म्हणून आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य असं समजून पहिला राजीनामा देऊन मोकळा झाला पाहिजे. त्याला इमेज वाढेल. अरे मी बोलतो म्हणजे हवेत बोलत नाही. माझं वय झालं 90 वर्ष. 90 वर्षाच्या वयात एवढा सुद्धा डाग नाही जीवनात. असं जीवन जगलं पाहिजे. म्हणून जनतेने अनुकरण करावं असं आपलं वर्तन असलं पाहिजे मंत्रिमंडळातल्या लोकांचं. वास्तविक पाहता असे मंत्री जे मंत्रिमंडळात घेतात हे आधीच विचार करायला पाहिजे, कोण घ्यायला पाहिजे कोण नाही घ्यायला पाहिजे. समाजाचे मुख्य म्हणून पुढे जाणारे लोक आहेत ना, ते नेहमी आचार शुद्ध विचार शुद्ध असले पाहिजे. हे सुरुवातीला हे चुकतं आणि चुकल्यामुळे मग अशा घटना घडतात. त्याच्यामुळे आमच्या राज्याचं नुकसान होतं, देशाचं नुकसान होतं, समाजाचं नुकसान होतं. याचा विचार करणं गरजेचं आहे.